कुठल्याही चमचमीत पदार्थामध्ये किंवा भाजीमध्ये कसूरी मेथी घातल्यास त्याची चव दुप्पट वाढते, परंतु ही कसूरी मेथी बाजारामध्ये बऱ्यापैकी महाग मिळते. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण बाजारामध्ये मिळते अगदी तशीच परफेक्ट कसूरी मेथी घरच्या घरी कशी बनवायची आणि तेही खूपच कमी खर्चामध्ये ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघा, कसूरी मेथी बनवण्यासाठी मेथीची फ्रेश अशी जुडी घेतली आहे. इथे मला ह्या मेथीच्या 10 रुपयाला 2 गड्ड्या मिळाल्या आहेत आणि खूप मोठमोठ्या म्हणजे साधारण एक 500 ग्रॅम वजनाच्या ह्या गड्ड्या आहेत, म्हणजे दोन्ही गड्ड्या मिळून 1 किलो एवढी ही मेथी आहे. तर बघा, ही मेथी आपल्याला आता निवडून घ्यायची आहे. मेथी निवडताना मेथीची फक्त पाने घ्यायची आहेत, मेथीच्या खूप जास्त जाड काड्या किंवा त्याच्या दांड्या नाही घ्यायच्या. अशा पद्धतीने दोन्ही गड्ड्यांची मेथी मी निवडून घेणार आहे. मेथीची फक्त पाने पाने आपल्याला तोडून घ्यायची आहे. बाजारामध्ये सध्या मेथी भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि 5 रुपयाला एक म्हणजे 10 रुपयाला 2 गड्ड्या आपल्याला मिळतात. तर बघा, दोन्ही मेथीच्या गड्ड्या मी निवडून घेतल्या. आता ही निवडून घेतलेली मेथी आपल्याला 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर बघा, इथे ही मेथी मी 2 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. आता खाली एक सुती कापड टाकून घेतला आहे आणि त्यावरती ही मेथी अशा पद्धतीने आपल्याला सुकवायची आहे. मेथी एकदम पातळ पातळ अशी या कापडावरती आपण सुकवून घेणार आहोत. मेथी सुकवताना लक्षात ठेवा, मेथी आपल्याला सावलीमध्येच सुकवायची आहे, उन्हामध्ये अजिबात ठेवू नका. उन्हामध्ये जर मेथी सुकवली ना तर याचा रंग बदलतो आणि भुरका म्हणजे पांढरसर होतो. त्यामुळे घरातल्या घरातच मेथी सुकवायची आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की घरामध्ये मेथी सुकणार नाही तर सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये 1 तास ठेवू शकता. तर बघा, इथे मी घरामध्ये 2 दिवस ही मेथी सुकवून घेतली. तुम्ही इथे बघू शकता मेथी किती मस्त अशी सुकलेली आहे बघा, आणि मेथीचा रंग खूपच मस्त हिरवागार असा आहे. सावलीमध्ये सुकवल्यामुळे मेथीचा रंग जसाचा तसाच राहतो, तुम्ही इथे बघू शकता. तर आता बाजारामध्ये मिळते त्या पद्धतीची कसूरी मेथी करण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करणे आवश्यक आहे. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करून घेतली आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आहे. आता एकदम स्लो फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटे ही मेथी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल मेथी सुकवल्यानंतर ही परतायची कशाला, तर बघा, मेथी अशा पद्धतीने परतून घेतल्यामुळे मेथीचा रंग खूप छान हिरवागार होतो. शिवाय या मेथीला बाजारामध्ये जी कसूरी मेथी मिळते त्या प्रकारचाच मस्त असा सुगंध येतो आणि यामध्ये जर काही मॉइश्चरायझर राहिले असेल तर ते परतून घेतल्यामुळे नाहीसं होतं आणि आपली ही कसूरी मेथी वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. म्हणून स्लो गॅसवरती आपल्याला एक हलक्या हाताने 5 ते 6 मिनिटे ही मेथी गरम करून घ्यायची आहे. तर बघा, एकदम स्लो गॅसवरती 5 ते 6 मिनिटे ही मेथी मी अगदी हलक्या हाताने परतून घेतली. तुम्ही आता बघू शकता मेथीचा रंग किती छान आला आहे आणि मस्त अगदी कुरकुरीत अशी ही मेथी झालेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये मेथी काढून घेऊया थंड होण्यासाठी.
तर तुम्ही इथे बघू शकता घरच्या घरी अगदी खूपच कमी खर्चामध्ये खूपच कमी मेहनतीमध्ये भरपूर अशी कसूरी मेथी इथे तयार आहे. एवढी कसूरी मेथी आपण फक्त 10 रुपयामध्ये तयार केली आहे आणि बाजारामध्ये जर तुम्ही विकत घ्यायला जाल तर एवढी मेथी कसूरी मेथी जवळजवळ 70 ते 80 रुपयामध्ये येते. आता ही कसूरी मेथी भरण्यासाठी कोरडी आणि हवाबंद बरणी घ्यायची आहे. काचेची घेऊ शकता किंवा प्लॅस्टिकची घेऊ शकता किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पॉलिथिनमध्ये ही मेथी तुम्ही पॅकसुद्धा करून ठेवू शकता. ही मेथी बाजारामध्ये मिळते अगदी त्याच पद्धतीची कसूरी मेथी इथे तयार झाली आहे. फक्त ही मेथी स्टोअर करण्यासाठी आपल्याला एका हवाबंद बरणीचा किंवा प्लॅस्टिकच्या पॉलिथिनचा वापर करायचा आहे आणि या पद्धतीने ही मेथी आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.